What? श्री राम श्री राम तालुका भारतीय जनता पार्टी ऐसी वती आदरणीय राणा या पुढे या तालुक्याचे आम आमदार लोकप्रतिनिधी तुळजापूर तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी आई जगदंबेच्या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी व धाराशिव जिल्ह्यातील जे मागास पण आहे ते घालविण्यासाठी आम्ही आदरणीय देवेंद्र भाऊ भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेते मंडळीला व महायुतीतल्या दोन्ही नेत्यासला की आदरणीय एकनाथबाई शिंदे व आदरणीय आदित्य दादाला विनंती करतोय की भारतीय जनता पार्टीच्या वतीनं व सर्व महायुतीच्या सर्व तालुकाध्यक्ष सर्व घटक पक्ष नेते मंडळीच्या वतीनं व तुळजापूर तालुक्यातील भारतीय जनता पार्टीच्या वतीनं देवेंद्र भाऊ आणि सर्व नेते मंडळींना एक विनंती करतो की आम्ही आई जगदंब्याची निवी प्रार्थना केली आत्ता आणि धाराशिव जिल्ह्याच्या विकासासाठी आदरणीय राणादादांना धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री करावं आणि कॅबिनेट मंत्री पदाचा दर्जा कॅबिनेट मंत्री, मंत्री करावं अशी विनंती भारतीय जनता पार्टी आणि सर्व महायुतीच्या नेते मंडळीच्या वतीनं आम्ही करीत आहोत ही विनंती महायुतीच्या वतीनं आई जगदंबेला आम्ही सर्वांनी साकडं घातलंय ही महाराष्ट्राची कुलकर्मीनी आई तुळजाभवानी माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांना आई जगदंबेच्याच आशीर्वादाने आणि या तालुक्यातील आणि जिल्ह्यातील जनतेच्या विश्वासानं आज या ठिकाणी प्रचंड बहुमताने ऐतिहासिक असा विजय प्राप्त झाला आहे मी आई जगदंबेचरनी प्रार्थना करतो की मान्य राणादादांना या शेतकरी कष्टकरी आणि या तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांच्या जीवनामध्ये एक अमूलाग्र बदल आणण्यासाठी आणि तुळजापूर शहर तालुका आणि या जिल्ह्याचं रुपडं पूर्णपणे बदलण्यासाठी तसेच राणादादांनी गेल्या अडीच वर्षामध्ये जो विकास आज एका टप्प्यापर्यंत आणून ठेवला आहे तो विकास असाच पुढे नेण्यासाठी आई जगदंबेच्या आशीर्वादाने या महायुती सरकारमध्ये दादांना पालकमंत्री धाराशिव जिल्ह्याचं पालकमंत्री तसेच कॅबिनेट मंत्रीपद मिळावं की आम्ही सर्व महायुतीच्या सर्व आम्ही सहकार्यानी आज आई जगदंबेला प्रार्थना केली आहे तसेच या महायुतीच्या सर्वच नेते मंडळीला आम्ही सर्वजण हात जोडून विनंती करत आहोत की आम्हा सर्व कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊन या तुळजापूर शहर आणि तालुक्या आणि जिल्ह्यातील नागरिकांच्या आणि सर्व मतदारांच्या भावना लक्षात घेऊन आदरणीय राणादादांना त्यांनी या जिल्ह्याचं पालकमंत्री करावं या जिल्ह्याचं पालकत्व जे की ते अनेक वर्षापासून खऱ्या अर्थानं पालकत्व ते करतायत या जिल्ह्यातील नागरिकांच्या आरोग्याची सेवा असेल या जिल्ह्यातील नागरिकांचा विकास असेल सर्वसामान्य शेतकरी कष्टकरी या नागरिकांच्या जीवनामध्ये बदल करण्यासाठी झटणारा एक नेता आहे त्या नेत्याला खऱ्या अर्थाने या जिल्ह्याचं पालकमंत्री आई जगदंबेने करावं आणि या महायुती शासनातल्या सर्व नेत्यांनी करावं आणि फडणवीस साहेबांना आमच्या आदरणीय फडणवीस साहेबांना त्या ठिकाणी मुख्यमंत्री सुद्धा करावं अशी आम्ही आई जगदंबे चरणी त्या ठिकाणी प्रार्थना केली आहे आणि एवढंच नव्हे जर का या अगोदरच्या काळ अडीच वर्षामध्ये सुद्धा दोन वेळेस मंत्रिमंडळाचा विस्तार झाला परंतु दोन्ही वेळेस आदरणीय दादांना त्या ठिकाणी थांबावं लागलं त्या त्या वेळेसच्या काही घटना असतील दादांनी संयमाने घेतलं परंतु या वेळेस जर दादांना थांबावं लागलं तर आम्ही महायुतीचे धाराशिव जिल्ह्यातले सर्व पदाधिकारी आपल्याला सर्व नेत्यांना विनंतीपूर्वक सांगू इच्छितो की जर का यावेळेस दादांना डावललं गेलं किंवा दादांना थांबावं लागलं तर या ठिकाणी दादा संयमी आहेत दादा शांत आहेत आम्ही त्यांचे कार्यकर्ते यापुढं थांबणार नाही हजारो कार्यकर्ते हजारो गाड्या घेऊन त्या ठिकाणी मुंबईकडे येतील आणि आपल्याला त्या ठिकाणी आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना उत्तर द्यावं लागेल की एवढ्या मताधिक्याने निवडून आणला आमचा नेता एवढा जनसेवा करणारा विकास करणारा संयमी नेता तर एवढा मताधिक्याने येऊन त्या ठिकाणी तुम्ही थांबवणार असाल तर या सर्व कार्यकर्त्यांना आणि जिल्ह्यातील सर्व नेत्यांना सर्व महायुतीच्या नेत्यांना त्या ठिकाणी आपल्याला उत्तर द्यावं लागेल म्हणून महायुतीच्या सर्व नेत्यांना मी आदरपूर्वक आणि सर्व आमच्या माता भगिनी या ठिकाणी आहेत सर्व पक्षाचे नेते या ठिकाणी आहेत सर्वांच्या वतीनं मी विनंती करतो की आदरणीय दादांना पालकमंत्री आणि कॅबिनेट मंत्री करावा एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो धन्यवाद महायुतीचे सर्व नेते मंडळी यांच्या उपस्थितीत आपण आज जे विचार केलेली आहे तरी राष्ट्रवादीचा शहराध्यक्ष आहे ना त्याने मी राज्याचे आमचे तिन्ही प्रमुख नेते मान्य फडणवीस साहेब असतील एकनाथ शिंदे साहेब असतील राजीदा असतील यांना आम्ही विनंती करतो की पहिल्याच टप्प्यात मान्य राजादाला कॅबिनेट मंत्री पदाची संधी देऊन या जिल्ह्याचं पालकमंत्री त्यांनी द्यावं आणि जो काही तुळजापूर तालुक्याचा शहराचा जो विकासाचा बॅकलॉग जो राहिलेला आहे तो भरला जाणार आहे ही खात्री आणि गॅरंटी तमाम सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांना आहे तर या प्रसंगी आधीच न बोलता आम्ही महायुतीच्या नेते मंडळीला राणादाला पहिल्याच टप्प्यात मंत्रिपदाला संधी द्यावी ही आम्ही विनंती करतो आज या ठिकाणी आम्ही सगळ्या महिला वर्ग सगळे पुरुष वर्ग सगळे आमचे महायुतीचे सगळे नेते कार्यकर्ते सगळे मिळून आम्ही आज आई देवी आई तू दी देवीला आम्ही महाआरती करून दादांसाठी मंत्रिपदाची प्रार्थना केलेली आहे आणि मला सगळ्यांना एवढं सांगायचं दादांना मंत्रिपद हे एकशे एक टक्का मिळणार आहे कारण आपला जिल्हा हा पूर्ण मागासवर मागासलेला आहे असं म्हणून आपल्या जिल्ह्याची ओळख आहे आणि ह्या मागासलेल्या जिल्ह्याचं जर पुनर्वसन करायचं असेल तर मराठवाड्यातील एकमेव मरा दादा हेच नेते बनू शकतात आणि मराठवाड्यातला नेता म्हणून दादाच निवड होणार आहे ही मला खात्री आहे दोन हजार चोवीसच्या महायुतीच्या विधानसभा विधानसभेमध्ये हे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकार अगदी खणखणीत असं सोन्याचं नाणं वाजावं असं खणखणीत वाजत आलं आहे या सोन्याच्या नाण्यामध्ये आपल्या तुळजापूरचं एक नाणं गेलंय त्या नाण्याला महायुतीच्या सरकारामध्ये आपल्याला मंत्रीपद मिळावं या विचाराने आज आम्ही तुळजापूर शहरातले सर्वजण कार्यकर्ते आज देवीला साकडं घातल्याकरता आम्ही महाद्वारासमोर आलो हो। आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये आदरणीय राणादादा जगजितसिंह पाटील साहेबांना मंत्रिमंडळात वरणी लागावी आणि पालक पालकमंत्री द्यावं आणि तुळजापूरचा स्वर्ग विकास व्हावा हो यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि दादाला मंत्रीपद मिळावं असं हो, आई जगदंबेच्या चरणी आम्ही प्रार्थना करत आहोत भाऊ चरणी आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते सर्व पदाधिकारी एकच विनंती करत आहोत की दादांचं काम बघितलं तर महाराष्ट्र त्यांना ओळखतो आणि त्याची झुलूक अगोदरही त्यांनी दाखवलेली आहे परंतु मराठवाड्यामध्ये एक चांगलं यश महायुती सरकारला आलेला आहे आणि दादा शंभर टक्के मराठवाड्यातनं चांगलं आपलं पक्ष मजबूत करण्यासाठी महायुती मजबूत करण्यासाठी दादा सक्षम असल्यामुळं एक सामान्य कार्यकर्त्यांची अशी आहे की कर त्यांना शंभर टक्के कॅबिनेट आणि पालिकोत्व मिळणार त्या पद्धतीनं फडणवीस साहेब असतील शिंदेसाहेब असतील अजितदादा असतील सर्वांना दादांचं कार्य बाहित असल्यामुळं शंभर टक्के संधी संधी मिळेल अशी आशा आम्ही सर्वजण करत आहोत आणि तुळजाभूळचरणी गुण आम्ही सांगतो की दादांना कॅबिनेट मंत्री व पालकमंत्रीपद द्यावं अशी कळकळीची विनंती सर्वसामान्य कार्यकर्ते म्हणून आम्ही करत आहोत